फ्रेंड्स, गुड मॉर्निंग. स्वागत आहे तुमचं karishma_official या यूट्यूब चॅनलवर. तर कशा आहात सगळे, मजेत ना? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असणार आहे. तर मस्त राहा, स्वस्थ राहा आणि माझे व्हिडिओ बघत राहा. आणि फ्रेंड्स, आयुष्य हे एकदाच आहे, म्हणून मन मारून नाही तर मन भरून जगा. तर चला मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, सोबतच बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून माझा येणारा प्रत्येक व्हिडिओ हा सर्वात अगोदर तुम्हाला दिसत जाईल. ओके, तर चला मग आता झालेली सकाळ, सकाळ नाही झाली, दुपार झाली पार. कारण आज आहे संडे आणि उशिरा उठलो. त्याचं दोन कारण आहेत. एक तर मी आजारी आहे, दुसरं म्हणजे संडे असल्यावर काही निवांत असतं. पण आज मला भरपूर कामं आहेत, त्याच्यामुळे लवकर लवकर आवरायचा प्रयत्न करत आहे. आणि डेली ब्लॉगच इथून पुढं दिसत जाणार, काही इंटरेस्ट राहिलेला नाही आहे मला व्हिडिओ वगैरे बनवण्यामध्ये. आणि इन्स्टाला पण खूप दिवस झाले व्हिडिओ वगैरे टाकले नाहीत, किंवा म्हणजे इच्छाच होत नाही आधीसारखे व्हिडिओ वगैरे बनवायची. तर खूप जण म्हणतायत की ताई प्लीज सोशल मीडिया नको सोडू, नको सोडू. त्याच्यामुळे एक दोन व्हिडिओ टाकण्याचे मी प्रयत्न करते. तसं काल पण काही व्हिडिओ नाही पडलेला आहे माझा. तर असू द्या, जसं वाटेल एखादा व्हिडिओ हप्त्यातून येत जाईल, प्रयत्न करेन, पण नकोच वाटतंय मला. ठीक आहे, बाकी राहिली गोष्ट मी माझी पर्सनल लाईफ कशी जगते तो सगळा माझ्यावर सोडून द्या. जॉबबद्दल कशाबद्दल कशाबद्दल मला इन्फॉर्मेशन देण्यामध्ये पण काही इंटरेस्ट नाही आहे. फक्त जेवढ्या गोष्टी सांगायच्या तेवढ्याच सांगणार. तर दूधवाला आला होता, इकडं दूध तापवून ठेवलं आहे, इकडं आंघोळीला पाणी मयंकसाठी. माझी आंघोळ झाली. सर्दी ताप आणि असं डोकं भनभन करायला लागलं ना बस, कधी आवाजावरून तुम्हाला वाटतच असेल. आणि घसा पण खूप दुखायला लागला. फ्रीजचा पाणी प्यायला, आता उन्हाळा आला. हे बघा मेहंदी लावली. मला बाहेर जायचं होतं, म्हणजे खूप लांब जायचं होतं. मी मस्त तयारी वगैरे केली, पण अचानक प्लॅन कॅन्सल झाला. जाऊ द्या, ते कुठं जाणार होती ते सांगून काहीच अर्थ नाही, कारण प्लॅनच कॅन्सल झालं म्हणल्यावर. जाईल तेव्हा नक्की मी व्हिडिओ शूट करून दाखवेल. ठीक आहे, तर शिर्डीला नाही बरं का, दुसरीकडे जायचं होतं, पण प्लॅन कॅन्सल झाल्यामुळं विषय क्लोज. तर चला आता आवडते, सगळे कामं पडलेले आहे. इकडं आज काही उपवास वगैरे नाही, पण शाबू खाऊ वाटला, त्याच्यामुळे शाबू भिजत घातलेलं आहे. हे बघा. तर आता साबुदाणा करणार आणि सगळे कामं आवरून मला जायचे आज किराणा भरायला आणि भाजीपाला आणायला. तर ऊन एवढी तापते ना, दुपारचं काही घराच्या बाहेरच निघू वाटत नाही. तुमच्याकडे कसं आहे उन्हाळा मला नक्कीच सांगा. तर चला व्हिडिओ कंटिन्यू करा, बोलते थोड्या वेळाने. आधी मयंकची आंघोळ वगैरे घालते आणि चला मग.
मयंकची आंघोळ वगैरे घालून दिली आणि घरातले सगळे कामं तसेच पडू दिले. पहिले आली मी बाहेर, कारण परत नंतर खूप ऊन होऊन जाते. तर मला थोडासा किराणा भरायचा होता त्यामुळे, आणि अजून काही माझा पेमेंट झालेला नाही आहे, पण लाडक्या बहिणीचे पैसे आलेले होते, त्यामुळे म्हणलं चला किराणा भरून घ्यावा.
पहिले thank you म्हण मला, पहिले हे याच्यासाठी.
काय घेतलंय?
फ्रुटी नाही घेऊन दिली.
थंडी आहे बेटा, मला सर्दी खोकला झालाय.
हा, मग काय काय झालं?
हा, मग ते आपल्याला जास्त होत असलं दवाखान्यात जावं लागतं मग.
नाही जावं लागत.
आम्ही किराणा भरायला आलो होतो. हे हे घेऊन दे, ते घेऊन दे, ते घेऊन दे, खात बसला तरी बी फ्रुटी पाहिजे याला. आजारी पडते फ्रुटी प्यायल्याने. एवढं सगळं काढून फेकले. आता एवढं खरंच तू खाणार आहे आता सगळं?
तर पटकन थोडा थोडा किराणा भरून घेतला आणि मयंक फ्रुटी मागत होता, तर फ्रुटी तर नाही देऊ शकली, ते थंडी असते, आजारी पडतं, त्याच्यामुळे त्याला मग इथं मँगोचा ज्यूस पाजला आणि नंतर आलो आम्ही घरी.
Hello all, welcome back.
Hello, welcome back.
तर आम्ही गेलो होतो.
तर आम्ही गेलो.
शांत राह रे बाबा, तू नको डोकं खाऊ.
शांत राहिले बाबा, डोकं नको खाऊ.
तर आम्ही बाहेर गेलो होतो किराणा भरायला.
हा.
थोडासा किराणा आणलेला आहे बघा, इकडं आणून ठेवलंय. तर हे नंतर ओपन करील मी. आता त्या अगोदर मला लागली जोरात भूक. उन्हातानाचं लवकर, सॉरी चाकू हातात घेऊन बोलते, परत कोणाला वाटेल काही इशारे करते बाबा, असं काही नाही आहे बरं का. <laughs> तर उन्हातानाचा लवकर जाऊन किराणा आणि थोडा थोडा भाजीचा आणलेला आहे. आता लागली जोरात भूक. मग अशी साबुदाणा भिजत घातलेला होता, तो साबुदाणा करणार आहे मी आता. तर त्याची रेसिपी बघा. इकडं मस्त शेंगदाणे भाजून घेतले. आता याला मिक्सरमधून काढायचे. मिरची काटली, बटाटे काटलेत आणि शाबू. तर आता आपण आज करणार आहे शाबू. तर चला सर्वात अगोदर साबुदाणा करून घेते पटकन. आणि भूक लागली, एकदा खाल्लं की मग परत काम आवरायला लागायचं. तर संध्याकाळी आम्हाला जायचं आहे फिरायला, तर तुम्ही कंटिन्यू करा. चला मग.
तर आज काय उपवास वगैरे नाही, पण खाऊ वाटला त्याच्यामुळे साबुदाणा भिजत घातला होता. तर इकडे साबुदाणा बनवत आहे मी. ते सर्वात अगोदर तेल टाकलं, त्यामध्ये बटाटे टाकले, मिरच्या कापून ठेवल्या, साबुदाणा भिजत घातलेला होता. त्यानंतर थोडासा किराणा भरायला गेलती तेव्हाच थोडा थोडा भाजीपाला पण आणून घेतला. अजून फ्रीज आवरायची आहे, बघू शकता पूर्ण फ्रीज खाली आहे, काहीच नव्हतं.
आफ्टरनून. तर या इकडं साबुदाण्याची खिचडी केलेली आहे बघा. या साबुदाण्याची खिचडी खाऊ वाटली म्हणून केली, उपास वगैरे काही नाही. हात धुवून ये रे बाबा पटकन, चला.
खूप जोरात भूक लागली होती, पटकन शाबू वगैरे बनवून खाऊन घेतला आणि मग म्हटलं चला लगेच भांडे वगैरे घासून घ्यावं, सगळे कामं तसेच पडले होते, म्हटलं कामं आवरून घ्यावं. तर इकडं मयंकला हळूच बघते, तर इकडं मयंकचं काय चाललंय बघा.
मैं तो इसके हाथ पे बिजली चला देता हूँ, ये कहाँ चला ये? मम्मी कसरा भी
तर इकडं मयंक खेळत होता, त्याच्याच काहीतरी बडबड करत होता, हल्क हल्क ते मोबाईलमध्ये पाहतो आणि तसाच करतो. तर त्याला जास्त काही नाद नाही मोबाईलचा, कधी कधी देत असते. तर इकडं माझे भांडे वगैरे घासून झाले होते, सोबतच किचन ओटा पण साफ केला, अजून झाडू फरची पण बाकी होती, बाकीचे सगळे कामं पडलेले होते. नंतर सगळे कामं आवरून घेतले पटकन. तर बघू शकता आता इथं सगळे कामं झालेले होते माझे, झाडून घेतलं, पुसून घेतलं, भांडे घासले, धुणं धुतलं आणि मयंक इकडं ड्रॉइंग करत होता. म्हणून म्हणलं चला आता मयंक बसला आहे तोपर्यंत आणलेला किराणा सगळा मोजून घ्यावं, एकदा बघून घ्यावं, कारण काही काही गोष्टी कधी कधी मिस्टेक असतात. इकडं कचरापेटी पण घासून ठेवली, पाणी पण संध्याकाळी येत असतो, त्याच्यामुळे पाण्याचा हंडा वगैरे आधीच घासून ठेवला, नंतर पाणी आलं की सोपं पडतं लगेच. तर इकडं किराणा आहे पडलेला, तो किराणा काढू आपण, एका साईडला ठेवून देऊ. मंथमध्ये माझं यूट्यूबचं पेमेंटच झालं नाही, काय प्रॉब्लेम झाला असेल नाही माहिती, पण मेसेजच आला नाही म्हणत होते बँकेवाले. मी बँकेमध्ये कॉन्टॅक्ट केलं तर. असं जेवढे होते माझ्याकडे लाडक्या बहीणचे पैसे जपू जपू ठेवले होते, तर त्याच पैशाने मी किराणा वगैरे भरून आणलेला आहे. अजून मयंकच्या शाळेची फी पण बाकी आहे आणि त्याची शाळा पण चेंज करायची आहे. बरेच प्रॉब्लेम क्रिएट आहेत लाईफमध्ये, त्याच्यामुळे माझी काही इच्छाच होत नाही आहे, काय माहिती आहे, व्हिडिओ बनवू वाटत नाही. आणि राहिली गोष्ट म्हणजे बरंच काय असं हे होतं आहे की ते सांगू पण शकत नाही तुम्हाला. आणि खूप जणांचे मेसेज comment की ताई कसं पण टाक, पण व्हिडिओ टाक, डेली रुटीनचं टाक, काही पण टाक, कोणत्याही टॉपिकचं टाक, पण प्लीज आम्हाला तुझ्या व्हिडिओची सवय झालेली आहे, त्यामुळे एकतर तू लाईव्ह ये किंवा व्हिडिओ तरी टाक. पण खरं सांगू ना तुम्हाला तर माझी इच्छाच होत नाही आहे व्हिडिओ वगैरे टाकायची किंवा लाईव्ह यायची, त्याच्यामुळे जास्त नाही लाईव्ह आली. तर हे बघू शकता 2000 कितीतरी रुपयाचा तो किराणा झालेला होता, बिल पण आहे सोबतच. तर घरामध्ये खायच्या वस्तू आणून घ्यावं म्हणलं आधी, बघू पेमेंट झालं नाही झालं नंतरचा विषय. आणि ऐन म्हणजे गॅस टाकी पण जाणार होती.
खायचा होता मग पास्ता घेतला.
पास्ता लय आवडतो मला.
शिमला मिरची ते आणावं लागेल.
शिमला मिरची कशाला? कशाला?
पास्त्यामध्ये टाकायला.
ए बाबा, शिमला मिरची.
सगळे कामावरून बसली होती निवांत, म्हणलं चला किराणा वगैरे मोजून घ्यावं एकदा, कारण काही काही कधी कधी काय होतं, काही काही गोष्टी मिस्टेक राहतात, परत मग ते एक्सचेंज करून घ्यावं लागतात किंवा काही काही गोष्टी पाहिजे तशा दिलेल्या नसतात. तर तिथं बघून भरलं नव्हतं, त्याच्यामुळे म्हणलं चला घरी आणून सगळं किराणा निवडून ठेवा. आणि अजून मला घर पण आवरायचं आहे, तर एक प्रश्न पडतो मला, मी की तसं पण मला घर चेंज करायचं आहे, त्याच्यामुळे ते घर आता आवरू की राहू देऊ पडू देऊ. मला सगळे भांडे परत एकदा घासून काढायचे आहेत, कारण आपण जे स्वयंपाक वगैरे करत असतो सगळं तेल सगळीकडे उडत असतो आपण किती हे केलं तरी, म्हणून मला एकदा सगळे भांडे वगैरे घासून बी काढायचे. इकडे मयंक मस्त निवांत आपलं मी हे करतो ते करतो, त्याला ती ड्रॉइंग घेऊन दिली होती, त्याच्यामुळे तो ड्रॉइंग करत होता आणि मला म्हणतो इंद्रधनुष्य काढलं आहे मम्मी बघ. तर कशी वाटते मयंकची ड्रॉइंग मला नक्कीच सांगा. आणि आता माझं जास्त करून ब्लॉगिंगमध्ये कशा इंटरेस्ट राहिलेला नाही आहे, इंस्टाग्रामवर पण व्हिडिओ वगैरे टाकत नाही आहे, पण शक्यतो होईल तेवढे प्रयत्न करते, कारण खूप जणांचा जीव आहे, प्रेम आहे, खूप एवढं सपोर्ट करतात सगळे मिळून, त्याच्यामुळे कसं तरीच वाटतं मला व्हिडिओ नाही टाकलं की. पण तसं शक्य झालं तर मी झोमॅटोवरच आता जास्त लक्ष देणार आहे असा विचार केला, कारण लोकं आहेत ना खूप घाण घाण comment करतात, काय काय म्हणजे आपलं आपल्याला माहिती असतं आणि लोकं उठून सुटून तोंडवर करून काही comment करतात, मनाला पटलंच म्हणजे एकदमच खालच्या थराला जाऊन comment करणं किंवा ते ट्रोलिंग करणारे लोकं किंवा रोस्टिंग करणारे लोकं, तर हे सगळं खूप म्हणजे विचित्र वाटतं मला. आधी ठीक आहे भरपूर मी सहन केलेलं आहे, पण आता माझ्याकडून सहनच होत नाही कोणी काही बोललेलं. का आपण जर चुकीचं वागत नाही आणि पुढचा व्यक्ती जर आपल्याला चुकीचं ठरवत असेल, समजत असेल, बोलत असेल, तर ते सहनशक्तीच्या पलीकडे झालेलं आहे मला. त्याच्या वाटा असं वाटतं हे ब्लॉगिंग सोडून आपले 10,000 तर 10,000, 10,000त जसं भागेल तसं भागवायचं, होईल तसं मयंकला दुसऱ्या शाळेत टाकायचं, ज्या शाळेत मला मॅनेज होईल त्याचा खर्च तशा, आणि सोशल मीडियापासून दूर राहायचं, कारण सोशल मीडियाचं नुकसान बी तेवढेच आहेत.
खूप असा मानसिक त्रास होतो, टेन्शन येतं, म्हणजे बऱ्याच गोष्टी आहेत ज्या मी नाही सांगू शकत. तर बऱ्याच गोष्टीचा त्रास होतो सोशल मीडियामुळे. आणि खरं आयुष्य आपल्याला जगायचं असेल ना, त्या सोशल मीडियाच्या बाहेरच जो आयुष्य आहे तेच खरं आयुष्य आणि त्याच्यामध्येच आपण आनंदी राहू शकतो. कारण सोशल मीडियावर असलं ना तर सगळ्यांचा मनाचा विचार करून आणि मग विचार करून व्हिडिओ टाकावा लागतं किंवा बनवावं लागतं किंवा लाईफ पण तशा पद्धतीने आपल्याला जगावी लागते. तर इथं मयंकला म्हणलं तू सगळं किराणा गोणीमध्ये भरून ठेव, मी मोजू मोजू दिला त्याला सगळं काढून. आणि मयंक बी थोडाफार सपोर्ट करत असतो बिचारा, जेवढं त्याला कळतं तेवढं. आणि अशा पद्धतीने आमच्या मायलेकाचं आयुष्य चालू आहे, मजेत आहो आम्ही, खाऊन पिऊन सुखी आहे. आणि आम्हाला आता कोणाच्या लेण्यात देण्यात पडायचं नाही, कोणाच्या राड्या लफड्यात राहायचं नाही, सगळं काही विषय सोडून दिलेला आहे आणि त्या व्यक्तीचाही विषय सोडून दिलेला आहे. त्यामुळे आता त्याचा व्हिडिओ विषय किंवा त्याचा नाव किंवा तो व्हिडिओमध्ये कधी येणार नाही. तर जोपर्यंत मी काही माझ्या लाईफबद्दल सांगत नाही पुढचं, जास्त कोणी अंदाजे लावू नका, एवढंच सांगणार. ज्यावेळेस मला योग्य वाटेल काही गोष्टी तर त्यावेळेस मी क्लिअर करत जाणार, ठीक आहे. आता प्रत्येक गोष्ट सांगणार असं नाहीच, मला जे सांगू वाटणार, जे शेअर करू वाटणार ते शेअर करणार. तर इथं सगळं सामान मयंक भरून ठेवत होता. खूप जणांचे हाही व्हिडिओ मला टाकायचा नव्हता बरं का, हाही व्हिडिओ मला टाकू वाटत नव्हतं, पण खूप जणांचे मेसेज होते, comment होते, फोन, आणि भरपूर जणं ताई प्लीज व्हिडिओ टाक, व्हिडिओ टाक. आणि आज लाईव्ह पण आली होती. तर आज आहे सोमवार आणि हा व्हिडिओ आहे रविवारचा. तुम्हाला हा व्हिडिओ कधी बघायला भेटेल नाही माहिती मला, पण आज पण लाईव्ह आल्यावर मी बघितलं की खूप जण एवढं जीव लावतात बिचारे. सगळ्यांना असं वाटतं की माझा डेली रुटीनचा का असो ना, एक तरी छोटासा का असो ना व्हिडिओ यायलाच पाहिजे. त्यामुळे एक मी प्रयत्न करणार आहे, पण मनापासून तर इच्छा नाही राहिली. बघते, प्रयत्न करते की आपलं झोमॅटो करावं आणि खाऊन पिऊन सुखी राहावं. उगं कसं आहे, कष्टाचं कमवायचं, आपलं खायचं आणि लोकांचं ऐकून घ्यायचं, ते पटत नाही आहे मला. त्याच्यामुळे नको वाटायला लागली सोशल मीडिया. आणि सोशल मीडियामुळे उगाच हे याचे त्याचे व्हिडिओ पाहून किंवा कोण काही येऊन सांगते त्याचं डिप्रेशनमध्ये जाते माणूस, खूप त्रास होते या सगळ्या गोष्टीचा. कारण मी कोणाच्या लेण्या देण्यात राहत नाही, सुरुवातीपासून मी फक्त माझं सांगत आलेली आहे. मी कधीच कोणाशी भांडली नाही, कोणाला हे करत बसली नाही किंवा जाणून कोणाला ट्रोल केलं नाही, कोणाबद्दल वाईट बोलत बसली नाही. पण हां, जेव्हा पुढचा व्यक्ती स्वतःहून चालून जर मला काही बोलला ना, तर मग पुढच्या व्यक्तीला उत्तर दिलं, पण मी उत्तर दिलेलंही कोणाला आवडत नाही.
लट्टू भरलाय.
तर 2265 रुपयाचा एवढूसा किराणा झालेला आहे. बघा किती महाग आहे किराणा आणि ते सगळं सगळं सगळीकडेच सारखे भाव आहेत. म्हणून पुणे सोडून काही अर्थ नाही आहे, सगळीकडेच सारखे भाव आहेत, त्याच्यामुळे इथंच बरं आहे आपलं. तर मयंकचं आता लवकरच दुसऱ्या शाळेत आम्हाला ॲडमिशन करायचं आहे. तर मयंकला आता या शाळेत काही राहू वाटत नाही, दुसऱ्या शाळेत लवकरच ॲडमिशन करणार आहे. किराणा झाला, आता भाजीचा आणायला जायचं आहे, अजून बाहेर जायचं आहे, काम आहे जरा, बोलते थोड्या वेळाने.
सगळा किराणा मोजून ठेवला. त्यानंतर मी मुरमुरे आणले होते, त्याची भेळ केली. तर अशी वल्ली भेळ मला खूप आवडते. तुम्हाला आवडते का मला कमेंटमध्ये नक्की सांगा.
हॅलो. तर भेळ केली होती, भेळ खाल्ली, बसलो आता निवांत. संध्याकाळ झाली, म्हणलं जाऊ कुठंतरी फिरायला, पण काय झालं काय माहिती, इच्छाच होईना. सारखे डोक्यात कसं तरी कसं तरी कसे कसे विचार यायला लागले काय. तर चला आता स्वयंपाक करायचा आहे, खायचं आणि झोपायचं. अशा पद्धतीने आमचा आजचा दिवस गेला आहे पूर्ण.
मग 8 वाजता झोपायचं?
हां,
तर चला, कसा वाटला व्हिडिओ मला नक्की सांगा. आवडला असेल तर नक्की लाईक, comment, शेअर, सबस्क्राईब करा. भेटू लवकरच आपण एका नवीन व्हिडिओमध्ये. मयंकची शाळा आहे आता उद्या. मयंक 2 दिवस घरी होता.
स्विमिंग.
स्विमिंग केली ना तू?
हा.
बोर होते तुला?
ना.
कुठं तरी जायचं आपण बाहेर?
पण रात्रीचं कोण जातं?
आत्ता नाही रे, म्हणजे 2-4-8 दिवसासाठी जायचं का बाहेर कुठं?
हा.
तर चला मग.
अक्कलकोटला.
तर चला मग भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. हा व्हिडिओ इथंच थांबवते.
हा.
आवडला असेल व्हिडिओ तर लाईक करा, आणि व्हिडिओ कधी मध्ये येत जातील आता आमचे.
comment करा, शेअर करा. लाईक करा, comment करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
तर चला मग, bye bye.
Take care.